आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनात आपला प्रत्येकाला एक ब्रेक हवा असतो आणि असाच एक ब्रेक घेऊन आम्ही एका प्रवासाला निघालो आहोत. सध्या आम्ही कामोठ्याला आहोत. इथून ते पळसदरी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला आम्ही आता निघालेलो आहोत. तर ह्या प्रवासामध्ये जे काही अनुभव येणार आहेत ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करूया. तर चला आपण चालू करूया आपला प्रवास.
नक्की.
पनवेलमधील कामोठे येथून प्रवासाला सुरुवात केल्यावर प्रवासाचा पुढील टप्पा होता पळस्पे फाटा. आता आम्ही आलो आहोत दत्त स्नॅक्सला. पळसपेचा फेमस दत्त स्नॅक्स आहे. तिथे थोडासा नाश्ता करून मग पुढल्या प्रवासाला आलो. दत्त स्नॅक्समधील वडापाव, मिसळ आणि खमंग कोथिंबीर वडीचा आस्वाद घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला. मुंबई, पुणे, उरण आणि अलिबाग गोवा हायवे असे 4 मार्ग पळस्पे येथे जोडले जातात. मुंबई इथून जाताना पळस्पे फाट्यावरून जुना मुंबई पुणे हायवे घेऊन आम्ही पळसदरीच्या वाटेवर निघालो. चौक थोडं पुढे आहे, पण चौकच्या पुढे मला एक बोर्ड दिसलं, नवी मुंबई महानगरपालिका मोरबे धरण. आता इथून रस्ता आहे, आतमध्ये आपलं जाऊन बघतोय आम्ही. कर्जत फाट्याच्या साधारणतः 4 किलोमीटर आधी मोरबे धरण आहे. तिथून संपूर्ण नवी मुंबईला पाणी पुरवठा होतो. हे धरण जवळपास 24 लाख एकरमध्ये पसरलेले आहे. पळसदरीच्या वाटेवरती चौकच्या अलीकडे थोडं हा मोरबे धरण आहे. तर खास आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी आतमध्ये आलेलो आहे. थोडं 1-1.5 किलोमीटर आतमध्ये यावं लागतं गावामध्ये, पण खूप छान असं परिसर आहे आणि विहंगम दृश्य आहे. तुमच्यासाठी इथे आलो आणि हे सगळं दृश्य टिकतोय. आता आपण पुणा रोडला आहोत, पुण्या पुणा रोडला. पण आता चौक जो फाटा आहे, समोर चौक फाटा आहे, तिथून आपल्याला लेफ्ट घेऊन माथेरान रोडला जायचं आहे. जुना मुंबई पुणा रोडवरून karjat phakta लागतो, तिथून गाडी डाव्या बाजूला वळवली. कर्जत माथेरान रोडला लागल्यावरती साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरती पुढे नितीन देसाई यांचं ND studio आहे. ND स्टुडिओची खासियत म्हणजे येथे अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांची आणि सिरियल्सची शूटिंग झालेली आहे.
माफक प्रवेश शुल्क भरून पर्यटकांना आत जाऊन पाहण्याची संधी मिळते. हा सरळ रोड माथेरानला जातो. पळसदरी येथे जाण्यासाठी साधारणतः 7 किलोमीटर नंतर माथेरान रोड एक्झिट करून उजवे वळण घ्यावे लागते. सरळ रोड माथेरानला जातो. इथून राईट घेऊन आपल्याला पळसदरी मठाच्या इथे जायचं आहे. महालक्ष्मी हॉटेलपासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावरती स्वामींचा मठ आहे. आता पुढे येणारे वळण हे आपल्या प्रवासातले शेवटचे वळण आहे. साधारणतः 38 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पळसदरी मठाला पोहोचलो. बहिरी आणि सोनगिरी अशा दोन डोंगरांच्या मध्ये हा स्वामींचा मठ वसलेला आहे. मठात प्रवेश केल्यावरती समोरच मठाधिपती श्री दरेकर दादांची समाधी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालून आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी मठात प्रवेश केला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय
सुमारे 150 वर्षापूर्वी अक्कलकोटवरून मुंबईला जाताना स्वामींनी इथे 22 दिवसांचे मुक्काम केले होते. हा मठ जेव्हा बांधला तेव्हा स्वामी स्वतः वानराच्या रूपात येथे फिरत होते. एक हात कमरेवर ठेवून सभोवताली नजर फिरवताना काही स्वयंसेवक व कामगारांनी पाहिले आहे आणि त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि ते वानर शेताकडे जाऊन अदृश्य झाले.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
1993ला 108 व्रतस्थांद्वारे पहिली हवनयुक्त पारायण ह्या तळ्याकाठी झाले. त्यावेळी पहिले 3 दिवस स्वामी महारोग्याच्या वेशात वावरत होते, परंतु कोणत्याही फोटोत अथवा व्हिडिओमध्ये ते दिसले नाहीत. स्वामींच्या मठाच्या डाव्या बाजूलाच हे मोठे तलाव आहे आणि मठामध्ये तलावाबाबतीत उल्लेख आहे, म्हणून खास हे तलाव पाहण्यासाठी आलो. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं दर्शन खूप छान झालेलं आहे, खूप शांत आणि प्रसन्न वाटते. तुम्ही बघितले असाल गाभाऱ्यातले फोटो वगैरे. इथे तसं काही बंदी नाही आहे, पण आम्ही पुजारी काकांची परमिशन घेतली आणि नंतर ते फोटो काढले त्याचे आणि तुम्हाला सगळ्यांना ते बघायला मिळाले. आता आम्ही मठाच्या बाहेर उभे आहोत. इथे हा आमचा प्रवास आता तसं इथपर्यंत येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत. एक छोटे छोटे टप्पे गाठत पळस्पे फाटा असू दे किंवा मग मोरबे धरण असू दे, असा सगळा प्रवास आम्ही इथे पूर्ण केलेला आहे आणि आम्ही इथे स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. पहिला जो ब्लॉक आहे तो आपण स्वामींच्या चरणी नमस्कार करून तिथून सुरुवात करूया. जसं आपण गणपतीला वंदन करून कुठल्याही चांगल्या कार्याची सुरुवात करतो, तसं आम्ही इथे आता गणपती आणि स्वामी यांचे आशीर्वाद घेऊन आता हा ब्लॉग चालू करतोय. आणि आम्ही तुमच्यासाठी अजून चांगले चांगले काही ब्लॉग तयार करण्याचा प्रयत्न करू ही तुम्हाला ग्वाही देतोय. पण त्यासाठी आम्हाला एक प्रोत्साहन म्हणून आमच्या ह्या व्हिडिओला लाईक,
शेअर, सबस्क्राईब
नक्कीच करावं लागेल आणि ह्या तुमच्या प्रोत्साहनामुळे आम्ही अजून चांगले व्हिडिओ बनवू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.